तीन एक दोन हजार सव्वीस रोजी शहादा शहरात एक कोचिंग क्लासमध्ये एका लहान मुलीचा विनयभंग झाला होता. त्या अनुषंगाने फिर्याद दाखल झाल्यानंतर तात्काळ शहादा पोलिसांचे अधिकारी, अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी त्यास अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आम्ही त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन तेथे तीन दिवस पोलीस कस्टडी घेण्यात येऊन अधिक तपास करण्यात आलेला आहे. या या संदर्भात आम्ही जामीनला विरोध करणार, त्याबाबत आमचे शासकीय सरकारी वकील असतील त्यांच्यासुद्धा चर्चा केलेली आहे.
आणि याच्यात काय असा आरोप करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्यात येणार आहे का चौकशी करून?
त्या संदर्भात आम्ही शैक्षणिक विभागाला त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून त्याची माहिती देत आहोत.
आणि
त्या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब हे तपास करीत आहेत. यातील दोन्ही आरोपितांना अटक केली आहे. पोलीस कस्टडी सुद्धा घेण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आज शहादा पोलीस विभागीय उपविभागीय कार्यालयावर आंबेडकरी समाजाने व विविध सामाजिक संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला होता. मोर्चाचा उद्देश असा होता की प्रवक्ता अकॅडमीचा जो संचालक आहे योगेश शेंडे, या योगेश शेंडेने एका दलित समुदायातील मुलीचा विनयभंग केलेला आहे, तसेच तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शेकडोच्या संख्येने समाज बांधव एकत्र येऊन त्यांच्या त्यांच्यावर जो खटला दाखल झालेला आहे त्या खटल्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून त्याला तात्काळ शिक्षा द्यावी ही एक मागणी होती. तसेच तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यांचा सुद्धा संबंध या खटल्यामध्ये सामील करून त्याला कशी शिक्षा करता येईल यासाठी हा मोर्चा होता. तसंच त्याचा जर जामीन झाला तर तो समाज जीवनामध्ये वावरण्यात अतिशय धोकादायक आहे, तो अशा घटना पुन्हा करू शकतो, म्हणून त्याला जामीन होऊ नये यासाठी सुद्धा आजच्या या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.